प्राध्यापक Laxman Hake सर आपल्या सोबत आहेत आणि आजपासून ते संघर्ष यात्रेला सुरुवात करतायत. निरा गावामधून त्यांचं जंगी स्वागत केलं जाणार आणि ते पुढे बारामतीमध्ये जाऊन सभा घेणार आहेत आणि सभेमधून आज ते काय संबोधतात आपण याबाबत त्यांच्यावर बातचीत करणार. सर, 2 दिवस आपण बघतोय या GR वरून मतांतर निर्माण झाली, तुम्ही कसं बघताय GR?
खरं तर हा GR न कळावा असा काही वेगळ्या भाषेमध्ये आहे का? असा काही कुठल्या फारसी भाषेमध्ये, हिब्रू भाषेमध्ये, कुठल्या इटालियन भाषेमध्ये आहे का? हा GR मराठीमध्ये आहे आणि या GR मधल्या प्रत्येक शब्दाला, कॉम्याला, वेलांटीला रस व मिनिंग असतं. याच GR मध्ये गावातील, कुळातील आणि नातेसंबंधातील या तीन शब्दांनी एवढा घोळ घालून ठेवला. लाखो सर्टिफिकेट maharashtraतला कुठलाही माणूस काढू शकतो आणि असं जर झालं तर ओबीसीचं आरक्षण एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये संपलेलं असेल. कारण ज्या लोकांपासून संरक्षण हवं होतं तीच लोक जर या कटघऱ्यामध्ये आली विमुक्त जाती जमातीच्या, तर ओबीसीची लोक त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाहीत. त्यांचं आरक्षण संपलंय. आरक्षणाचा मूलभूत अर्थ संपलेला आहे. आरक्षण हा प्रतिनिधित्वासाठी केलेला प्रोग्राम होता. तर हेच घटनेचं तत्व, अनेक सर्वोच्च न्यायालयांचे निर्णय, आयोगांचे निर्णय पायदळी तुडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या गव्हर्नमेंट रिझोल्युशननं केलं.
सर, या GR ला धरून आता भटके विमुक्त म्हणतायत की आम्हाला ओबीसीचं आरक्षण नको, आम्हाला ST मध्ये टाका. म्हणजे हा या GR नी 2 घोळ घालून ठेवलेत, 2 समाजात तेढ निर्माण झालेत असं म्हणणं आहे. त्या संदर्भात लक्ष्मण माने आक्रमक झालेत. म्हणजे एका GR मुळे किती जाती जमातींना याचा फटका बसणार आहे, कारण की ओबीसी वरून ते ST म्हणतात, आम्ही OBC मध्ये नाहीच. या GR मध्ये बाकीच्या गॅझेटमध्ये, हैदराबाद गॅझेटमध्ये ते ST मध्ये आहेत.
हे बघा, ज्यावेळी गव्हर्नमेंट रिझोल्युशन निघतो त्यावेळी तो maharashtraतल्या भौगोलिक प्रदेशामधल्या लोकांना लागू होतो.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मला सांगा, जर मराठा जर ओबीसी मध्ये गॅजेटद्वारे येत, तर त्याच गॅजेटद्वारे इथल्या भटके विमुक्त जाती जमाती अ आणि ब प्रवर्गातले लोक बाय डिफॉल्ट ST मध्ये जातील, धोबी बाय डिफॉल्ट SC मध्ये जाईल, नाभिक समाज अनेक राज्यामध्ये आता बेलदार वडार समाज ST मध्ये आहेत, मग आता ही सगळी बाय डिफॉल्ट जातील तिकडं. जर हैदराबाद गॅजेटचा अर्थ या गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे असा असेल, नात्यातील, नातेसंबंधातील, गावातील आणि कुळातील माणसं जर त्यांच्याकडे एखाद्याकडे सर्टिफिकेट एकाकडे असेल तर त्याच्या ॲफिडेविटद्वारे ही माणसं बाय डिफॉल्ट ST मध्ये जायला पाहिजेत ना, SC मध्ये.
पण मग जर यावरूनच इतर ज्या जाती आहेत त्यांना याचा फायदा पण होतोय आणि तोटा पण होतोय.
तोटा होण्याचं काय कारण आहे?
जर ओबीसी मधल्या जातींना,
पण सरकार एसटी मध्ये टाकायला तयार नाही, त्या संदर्भात त्यांचं आंदोलन.
हे बघा, maharashtra शासनानं खरं तर त्यांनी कुठली शपथ घेतलेली असते आणि किती जबाबदारीनं वागायला पाहिजे. शासन बेजबाबदार वागतंय. शासनानं पहिल्यांदा काउन्सिलिंग करून घेतलं पाहिजे स्वतःचं, मंत्रिमंडळानं. आरक्षण कोण देतं, का देतं, कधी देतं, कसं देतं, हा एवढा होपलेस GR आहे की या GRच्या माध्यमातून आरक्षणाच्या तत्वांना छेद दिलाय. एकदा मुख्यमंत्री महोदयानं सार्वजनिकरित्या हा GR वाचनासाठी बोलवावं, तज्ज्ञ मंडळींना बोलवावं. या GRच्या माध्यमातून फक्त ओबीसीचं आरक्षण संपलं नाही तर SC STचं सुद्धा आरक्षण तिथं सुद्धा हे तत्व लागू होऊ शकतं. त्यामुळं हे जे काही केलं हे भयंकर केलंय. ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट ज्या शासनानं घेतला,
SC ST त्याचा फायदा SC ST ला पण दिसतो.
हो प्रश्नच नाही. मला सांगा, नातेसंबंध
मुस्लिम समाजाला तर जागा ओपन झाल्या.
प्रश्नच नाही. नातेसंबंध
म्हणजे हा GR कुणाच्या फायद्याचा आहे? मुस्लिम समाज, OBC, Maratha, SC ST.
हा GR महाराष्ट्रातलं आरक्षण संपवण्याचा GR आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधला जो कोणी आरक्षण घेतोय आता त्याला बाहेर काढता येत नाही, कारण त्याची ओरड होईल. तर मग बाहेरचा जो त्यालाच आतमध्ये घाला, हा प्रकार आहे हा GRचा. हा फक्त ओबीसीचं आरक्षण संपवणारा GR नाही, हा SC STचं आरक्षण संपवणारा सुद्धा GR आहे.
म्हणजे एका ताटात सगळी भाकरी वाढून.
अरे असतानाच 350 जाते आणि पुन्हा गावातल्या गावच्या पाटलापासनं, पॅनल प्रमुखापासनं, मटका बुक्कीपासनं ते आमदाराच्या चेल्यापर्यंत, वसुली एजंटपर्यंत, ते मुंबईतला बदलीचं टेबल लावून बसलेल्या एजंटापर्यंत प्रभाव कुणाचा आहे? अरे आता ह्या GR द्वारे कानपट्टी लावून, मुस्काड लावून हे सर्टिफिकेट काढतील ना. ए GR आहे, तुझ्या बापाचं काय रे, ही दहशत आहे. अरे मुख्यमंत्र्याची आयमाय काढली जाते. आम्ही गाव लेवलचा अधिकारी काय काय ग्रामविकास अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि कृषी सहाय्यक. हा तर राव गावातला माणूस आहे, गाव लेवलचा अधिकारी आहे. मुख्यमंत्र्याची आयमाय सुरक्षित नाही तर ह्या अधिकाऱ्यांचं काय होईल बरं? मला वाटतंय गाढवपणा आहे हा GR, म्हणजे गाढवपणा. गाढवपणा यासाठी की ह्यांनी आरक्षणाच्या तत्वालाच तिलांजली दिलेले, संविधानिक तत्वांना तिलांजली दिलेली आहे. प्रतिनिधित्वासाठी आरक्षण आहे, ज्याच्या बाबतीत सामाजिक दुजाभाव झाला त्याच्यासाठी आरक्षण आहे, गरिबी हटवण्यासाठी, पंचायत राजच्या निवडणुका लढवण्यासाठी, आमदार खासदार होण्यासाठी, आपली सत्ता टिकवण्यासाठी, अरे सामाजिक न्यायासाठीच हे रिझर्वेशन आहे.
नाही, पण आता तुम्ही ओबीसी नेते आहेत, मनोज जरांगे ओबीसी नेते झाले, सुरू झाले, तुम्ही स्वागत करणार आहे की नाही तुम्ही?
अरे आम्ही ओरिजिनल ओबीसीचे नेते आहोत आणि डुप्लिकेट ओबीसीचे नेते जरांगे आहेत, चौथी नापास नेते.
त्यामुळे कोणाची काय बराबरी करताय?
नाही, पण स्वागत केलं की नाही मग तुम्ही? ओबीसीत आलं.
डुप्लिकेट नेते, आम्ही ओरिजिनल ओबीसीचे नेते आहोत.
हो ना, पण डुप्लिकेट ओरिजिनल पण आता आलेच, समावेश झाला तर.
अजून चॅलेंज होणार आहे ह्याला. ह्या GR ला कायद्याच्या भाषेत काय किंमत आहे? हा बंबात बंबात घालण्याचा GR आहे, बंबात. मी खूप जबाबदारीने बोलतोय, कारण अपिलिंग भाषेमध्ये बोललं पाहिजे, कारण माझ्या ज्ञाती समाज बांधवांना जी भाषा कळते त्या भाषेत मला बोललं पाहिजे. हा GR म्हणजे बंबात घालण्याचा GR आहे.
नाही, राज्यात आता ओबीसी उद्रेक का नाही होणार?
अरे 60% लोकसंख्या ना आमची गावगाड्यातली, आम्ही एकत्रित नाही आहोत म्हणून तुम्ही असे उद्योग, असे येडचाळे करणार आमच्या बरोबर. त्यामुळे आम्ही पण एकत्रित येऊ, आम्ही पण राजकीय भूमिका घेऊ. तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्याच वाड्या वस्त्यावरनं तांड्यावरनं जातो. त्यामुळं तुम्ही मुठभर 10% क्वांटम कुठं आणि 60% क्वांटम कुठं? आम्ही वेगळे वेगळे आहोत, आमच्यात संघटन नाही, आमच्यात आमदार खासदार नाहीत, म्हणून तुम्ही आमचे संविधानिक हक्काधिकार काढून घेणार. याचा जाब विचारला जाईल, गावागावात विचारला जाईल.
नक्की गावागावात त्याचा जाब विचारला जाईल आणि त्यासाठी संघर्ष यात्रेला Laxman Hake सुरुवात करतायत.